हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जाव हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज मी ऑफिसवरनं जसं सुटली होती ना तेव्हा म्हटले की आज पूर्ण घरामध्ये लाईटिंग करायची होती. त्याआधी जसं मी म्हणाले होते की मी किचनचं पूर्ण क्लिनिंग केली होती ना, तर त्या दिवशी दीपकला सुट्टी होती, म्हणजे त्या दिवशीचाच व्हिडिओ आहे तो. तर तो बोलला होता की मी सगळं करेन म्हणून, आणि मी चक्क घरी आले ना तर माझं घर एवढं छान लखलखीत आणि चकचकीत दिसत होतं की काय तुम्हाला सांगू. ह्या आधी मला कधी असं घर दिसलं नव्हतं, एवढं कसलं भारी वाटत होतं. त्यांनी सोफ्याची सगळी कवरं धुवून टाकली होती, पडदे वगैरे काढून, माझे पडदे मी जेव्हा लावले ना तेव्हापासून ते तसेच आहेत आणि ते सगळे काढून त्यांनी झाडले. पूर्ण स्लायडिंग होती काचेची, ती पूर्ण क्लीन करून मोकळा झाला. त्यानंतर मग पूर्ण सगळं गॅलरी वगैरे होते, सगळं चकाचक क्लीन केलं होतं. आणि आई होती मदतीला थोडीफार दरवाजा वगैरे क्लीन करायला. खूप भारी वाटलं, कारण घर एवढं छान वाटत होतं ना क्लीन आणि एकदम मस्त चकाचक वाटत होतं, म्हणजे वेगळंच वेगळंच वाटत होतं. घर तेच, सगळ्या गोष्टी त्याच, वस्तू त्याच जागच्या जागेवरती, पण घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी होती आणि दिवाळीचा सण त्याहून वरती होता, त्यामुळे खरंच खूप भारी वाटत होतं. त्यामुळं म्हटली चला ठीक आहे. त्याने मला बोलला होता की संध्याकाळी आपण तू येशील ना तेव्हा आपण घराची लाईटिंग करूया. त्यामुळे म्हटले ठीक आहे चला आपण ते करूया, कारण स्वयंपाक तर मला आज करायचा नव्हता. त्यामुळे मग सगळी लाईटिंग, आणि ही सगळी गेल्या वर्षी आम्ही पूर्ण नवीन घेतली होती, कारण घर नवीन होतं, घरातली पहिली दिवाळी होती, त्यामुळे सगळं आम्ही जे काय होतं ना नवीनच घेतलं होतं. तर आम्ही सगळ्या लाईटिंग ज्या होत्या ना त्या लावून बघते आहे की चालतायत की नाही सगळ्या काही, आणि सगळ्या चालू होत्या. आणि आमची बघा आयांशी गडबड चालू येते की मम्मा मी करते मी करते म्हणून, आणि आयांशने जर व्हिडिओ बघितला ना की चालू आहे तर त्याला यायचंच असतं, मध्ये काही ना काहीतरी करण्यासाठी त्याला यायचंच असतं. तर त्याला म्हटले अरे थांब ना मी व्हिडिओ बनवते, तो अजिबात ऐकायला तयार नव्हता. तर मग तो माझ्या ॲक्टिव्हिटी असतात ना मम्मा, तर मला करू दे ना असं म्हटले. ठीक आहे तुला जे करायचं ते कर. त्याच्यामुळं मग त्याचं काही ना काहीतरी गाड्यांबरोबर खेळणं चालू असतं. आणि मी सगळ्या लायटिंग चालू करून बघितल्या तर सगळ्याच चालू होत्या. स्टार्सची होती आणि 2 बल्बच्या होत्या, त्यासुद्धा सजावटीचं जे काही सामान होतं ते सुद्धा मी बाहेर काढून ठेवलं होतं. आईमध्ये किती भारी वाटतं, एकदा इन्व्हेस्टमेंट केली तर बरं पडतं. पण त्यात काय झालं ना की आमची एक जी होती लाईटिंग ना तर त्याची वायर होती ती सटकली, म्हणजे जी थोडंसं त्याच्या कनेक्शन कुठे होतं ना तर ते निघालं आणि ती खराब झाली, बंद पडली. तर आता बघू इलेक्ट्रिशियन कधी आम्ही गेलो जर हार्डवेअरच्या शॉपमध्ये तर मग ते लावून घेईन, पण आता वेळ नाही आहे. तर जी काही तोरणं वगैरे होती, हँगिंगवाली जी तोरणं होती ती सगळी काढून एका साईडला घेतली होती. ही गेल्या वर्षी प्रॉपर मी झाडून पुसून वगैरे छान अशी हे ठेवली होती. तर दीपकला म्हणाली की आता चला आपण लावून घेऊया. तर तोरण पहिलं लावून घेतो आहोत. इवन लटकनसुद्धा जे आहेत ना ते सुद्धा मी लावून घेतो. सगळं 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 आम्ही गेल्या वर्षी घेतलं आहे. दीपक बोलत होता की ह्या वर्षी आपण घेऊया, पण नको, कारण बऱ्याच साऱ्या गोष्टी एवढ्या महाग मिळतात आणि दिवाळीमध्ये प्रचंड महाग मिळतात. आणि आपलं असतंच ना की एखादी कुठली जर आपल्याला गोष्ट घ्यायची असेल तर आपण म्हणतो नको, दिवाळी येऊ दे, सण येऊ दे, तेव्हा आपण घेऊया. आणि तेव्हा घेतो ना मग त्या प्रचंड महाग महाग पडतात आणि इवन कमी पण करत नाही, म्हणजे जरासुद्धा कमी करत नाही. म्हणून मग त्याला म्हणाली नको, आपल्याकडे जे आहे ना ते खूप चांगले. इवन मी चांगलं छान धुवून वगैरे सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या, तर तो सगळं ना दरवाजाला जे आहे ते लावून घेतो. आणि आयंशी बघा काय गडबड चालू आहे. त्याला जसं म्हणाल ना की आयंश मला मदत कर, म्हणजे त्याला त्याला जेवढं पण दिसेल ना पसारा पडलेला तो तो आवरायचा प्रयत्न करत असतो. त्याला म्हणजे मी सांगितलं आहे की जे काही पडलेलं तुला दिसेल, तुझी खेळणी असू दे किंवा काही असू दे, ते सगळं क्लीन पाहिजे मला, आवरा म्हणजे आवरून ठेवलं पाहिजे सगळं, असं त्याचं चालू असतं. त्याच्यामुळे तो जिकडे तिकडे फिरतो आणि मला म्हणतो मम्मा कुठे, सगळं तर नीट तर आहे, सगळं तर नीट आहे, असं त्याचं म्हणणं आहे. पण त्याला गडबड म्हणजे असं का बोलते, कारण की तो गडबड करतोय ना, म्हणून त्याला सांगते इकडे तिकडे काही पडलं असेल ना तर ते कर, म्हणजे जेणेकरून तो व्यवस्थित त्यालाही कळेल की बाबा पसारा घरामध्ये करायचा नसतो. तर हे बास्केट पण म्हणतो की मी ठेवून देतो, हा पण पसारा आहे ना. खूप तो बोलबच्चन झाला आहे, प्रचंड बोलबच्चन झाला आणि तेवढाच मदत हेल्प खूप करतो, खूप करतो. आणि आई पण पहिल्यांदा इथे माझ्याकडे असं बघते सगळ्या गोष्टी करताना, तर तिला पण खूप भारी वाटते, कारण आम्हाला कुणाचीच मदत नाही, सगळं आम्ही शून्यातून करतो. त्याच्यामुळे तिला पण एक छान वाटतं की तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी करतायत, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये खूप काही गोष्टी असतात, म्हणजे घडत असतात किंवा खूप काही गोष्टी आता ते सांगण्याची गरज वाटत नाही, पण असतं. पण त्याच्यातूनच आम्ही करतोय ना, तर ते खूप भारी वाटतं आमच्यासाठी, खरंच खूप भारी वाटतं. आणि आई ते प्रत्यक्षात बघते ना, छोट्या छोट्या गोष्टी बघणं, सांभाळून ठेवणं, आणणं, हे सगळं चालू होतं. तर त्यामुळं तर बघा किती कसलं भारी झालं आमचं पूर्ण घर, एकदम कसं एकदम नवीन लखलखीत दिसतंय. खूप भारी वाटतंय जेव्हा घरामध्ये असं लाईटिंग वगैरे सगळं लागलं आहे. आणि आता 3-4 दिवस मस्त घरामध्ये अशा लाईटिंग्स वगैरे होणार आहेत. इवन त्यात सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आईचं त्यात आमचा वाढदिवस आहे, तर खूप भारी वाटतंय. आणि आता मला इथे दीपक म्हणतो की आपण म्हणजे मी त्याला म्हणाले होते की ह्या आपण ना बाहेर कनेक्शन करून घेऊया म्हणून, कारण आता आमचं लाईटिंगचं पूर्ण काम करून घेणार आहोत. म्हणजे कसं दरवाजा वगैरे लागताना ना प्रॉब्लेम नको यायला, कारण ती एक जे त्याचा स्विच गेला आहे तो आतून गेला आहे. त्यामुळे मग आम्ही म्हटलं की ठीक आहे, जेव्हा मी लाईटिंगचं पूर्ण काम करून घेऊ ना तेव्हा सगळं असं स्विच वगैरे आहे ना तो प्रॉपर करून घेऊ. त्यानंतर पूर्ण गॅलरीमध्ये कंदील लावायचं होतं, त्याचं कनेक्शन करायचं होतं. आणि गेल्या वर्षी ना मी सगळं काम मी स्वतः ते सगळं सामान काढलं होतं ना, तर एक दोन गोष्टी सापडत नव्हत्या. तर म्हणजे त्याचं काही स्विच वगैरे असतो ना तो काही सापडत नव्हता. मग कसं करायचं काय होतं, तर म्हटलं पहिलं आपण लाईटिंग तर लावून घेऊया आणि त्याच्यानंतरचं आपण बघू, मग कंदील वगैरे लावून घेऊ. फक्त स्विच आहे ते आपण जाऊ दुकानामध्ये आणि त्याचं जे स्विच आहे ते व्यवस्थित घेऊन येऊ, जेणेकरून मग आपल्याला कसं डायरेक्ट फक्त लाईट लावायला म्हणजे कनेक्शन फक्त करून घेऊ. बाकी सगळ्या गोष्टी जर आपण लावून ठेवलेल्या असेल ना तर पटकन बरं पडेल म्हणून. आणि इवन घरी आत्ता काही स्वयंपाक करायचा नव्हता, कारण बाहेर जायचं होतं आम्हाला जेवणासाठी. आई आली आहे आई 4 दिवसच माझ्याकडे, त्याच्यामुळं मग तिला म्हटले की ठीक आहे, संध्याकाळी तरी ॲटलिस्ट माझी गडबड नसते, मी कामावर नाही येते, थकलेली आहे पण माझी गडबड नसते त्यामुळं. आणि दीपकला आज सुट्टी होती, त्याच्यामुळे त्याचं हे होतं की बाबा आईला आपण बाहेर घेऊन जाऊया, जेवायला वगैरे घेऊन जाऊया, कारण की काल तर नॉनव्हेज झालंच, तर आज तिला हे करायला जाऊया. कारण माझ्याकडनं मी तिला कधीच अजूनपर्यंत हॉटेलमध्ये जेवायला गेलो असं नेलेलंच नाही आहे. त्याच्यामुळे ती माझी इच्छा आहे की तिला माझ्याकडून हॉटेलमध्ये वगैरे घेऊन जायचं, कारण नाही सहसा ह्या सगळ्या गोष्टी माझ्या माहेरी नाही होत. हॉटेलमध्ये बाहेर जेवायला जा किंवा काही करा, अजिबात नव्हतं. तर तिला माझ्याकडून न्यायचं होतं, तर बाहेर गेलो. इथे एक मी जस्ट दुपारी बघितली होती की रील्स कामोठ्यामध्ये एक देसी तडका म्हणून व्हेज थाळी खूप चांगली मिळते, खूप चांगली मिळते. आणि तिला प्रचंड पनीर हा तिला प्रचंड आवडतो, त्यामुळे मग आम्ही दोघींनीसुद्धा ना व्हेज थाळी घेतली होती आणि छानपैकी खात होतो. आयांश बघा, आयांशला पण पनीर प्रचंड आवडतो, त्याच्यामुळे तो मला अजिबात खायला देत नव्हता. आम्ही दोघं एकाच ह्याच्यामध्ये खात होतो, पण माझ्या पुढ्यात ती प्लेट बघितली तर तो म्हणतो नाही मला पाहिजे म्हणून तू नको खाऊस. तर तो एवढं सगळं खाणार नव्हतं, मला माहिती होतं. मग मी छोटूशा प्लेटमध्ये माझ्यासाठी पुरतं काढून घेतलं होतं आणि त्याला पूर्ण प्लेट दिली होती. खूप छान जेवण मिळतं, म्हणजे इवन खूप 250मध्ये अनलिमिटेड खायला होतं आणि छान व्हेज होतं. दीपकने त्याच्यासाठी त्याचं वेगळं मागवलं होतं, ते पण खूप छान लागते थाळी. पुन्हा कधी असं वाटलं तर आम्ही मग कधीतरी फॅमिलीला वगैरे घेऊन येऊ, पण मग असं आम्ही आमचा एकत्र फॅमिली टाईम घालवला, कारण आई 1-2 दिवसानंतर पुन्हा जाणार होती. तर आई माझी काल गेली, काकांच्या घरी काल गेली आणि दीपक तिला सोडून आला. तर मी ह्या वेळेला माझ्यासाठी दिवाळीसाठी शॉपिंग केलेली आहे आणि मला ॲडव्हान्समध्ये माझं भाऊबीजचं गिफ्ट आलेलं आहे. माझ्या दादानी मला गिफ्ट दिलं आहे आणि मला पाडवा गिफ्टसुद्धा दीपकने दिला ॲडव्हान्समध्ये. तर ती जे काही दिवाळीची खरेदी यंदाची माझी जोरदार झालेली आहे, तर त्या आणि तीसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. म्हणून पहिलं म्हणजे माझं जे भाऊबीजेचं जे गिफ्ट आहे, तर जेव्हा मी आईकडे गेली होती ना तेव्हा मला दादांनी दिलं, तर ते तुम्हाला दाखवते. तर मला हे 2 छान असे ड्रेस दिलेत माझ्या भावानी. हां, माझ्या छोट्या भावाने मला दिले. जेव्हा आईकडे गेली होती ना तेव्हा त्यांनी मला दिले होते आणि तो बोलला होता की मग तुला कसे घालायचे आहेत, भाऊबीजेला घालायचे आहेत किंवा अजून आयांचा आता वाढदिवस होतो त्यांचा 2 दिवसांनी, त्याच्यामुळे कसं घालायचं तर तुझी चॉईस आहे, पण माझ्याकडनं तुला. आणि हे छान दिले. जेव्हा मी ते घालेन ना तेव्हा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन, कारण आता त्याचं मी काही पॅकिंग वगैरे अजून मी ही केलेली नाही आहे. आणि मेन म्हणजे माझं पाडव्याचं गिफ्ट जे की आमची काल खरेदी खूपच झाली, तर ते सुद्धा शेअर करायचं होतं. आणि दिवाळीसाठी मी सुद्धा खरेदी माझ्यासाठी केलेली ते तर त्याच्यापैकी मी 2 ड्रेस घेतलेत माझ्यासाठी. तर त्यातले आहेत हे माझं आहे पाडवा गिफ्ट. म्हणजे सगळे जे काय आहेत ना मी ड्रेसच घेतलेले आहेत. तर हे दीपकने मला पाडवा गिफ्ट दिलाय. तर तो बोलला की तेव्हा कसं ऑफिस वगैरे असणार आहे, ऑफिस नाही आहे त्या दिवशी, तर हां, तर तेव्हा तू देणं वगैरे जमणार नाही, कारण त्या दिवशी आमच्या आयांचा वाढदिवस आहे. म्हणून मग मी ॲडव्हान्समध्ये हे घेतलं आणि खरेदी केली, तर मी घेऊन टाकली तेव्हाच. तर हे छानपैकी असा मला त्याने कुर्ता सेट दिला आहे, म्हणजे पूर्ण ड्रेस सेट असतो तोच दिला आहे. कारण मी आता सध्या कुर्ता म्हणजे कुर्तीपेक्षा पूर्ण जो सेट असतो ना त्याच्यामध्ये प्रचंड कम्फर्टेबल असते, त्यामुळे आणि सध्या मी आता तेच घालते, खूप कॉटनचे. त्याला म्हणाली की बाकी जसे कुर्ती वगैरे सिंगल मला देत जाऊ नको, कारण मग त्याच्यावरती लेगीज किंवा मग पॅन्ट वगैरे घालावी लागते. मग त्याच्यासाठी म्हटली तू पूर्ण सेट दे. आणि आता सेटमध्ये कसं ओढणी वगैरे सगळं सगळं मिळतं, म्हणून मग हा ड्रेस त्याच्यासाठी त्याच हिशोबाने घेतला. आणि आता सगळे माझे काही ड्रेस आहेत ना ते पूर्ण सेटवाले आहेत, कुर्तेवाले आहेत. तर हा एक माझा पाडव्याचा गिफ्ट झालं, त्याच्यासोबत हे सेम पॅन्ट आणि एक वेगळा कलर आहे, ह्याची ओढणी आहे ती वेगळा कलर आहे, मी 1-2 दिवसामध्ये घालेन ऑफिसमध्ये. आणि त्यानंतर माझी दिवाळीसाठी मी घेतलेला हा ड्रेस, कारण माझं खूप असं हे होतं की मी घ्यावे असे छान ड्रेस घ्यावं, तर हा एक मी ड्रेस घेतला आहे, हा माझा दिवाळीसाठी मी घेतला आहे. आता खूप साऱ्या म्हणजे मी तर गेली होती ना काल, तर खूप व्हरायटीज वगैरे लवकर जातात सगळ्या. आणि त्याच्यानंतर मग म्हटली मला हा एक आवडला होता, कारण सगळे बघण्यापेक्षा ना भरपूर आपण काढतो, मग आपलं कन्फ्युजन होऊन जातं, हे घेऊ ते घेऊ. कारण असं 2-3 मला अजून आवडले होते, कारण मी सगळे बघितले होते आणि घ्यायचे तर होते नेमके दोनच. मग म्हटली जसं टाइमपास वगैरे नको करूया, आपण घेऊया जो आपल्याला आवडेल तो. मग मी हा एक घेतलाय असा, हे पूर्ण घेरवाला आहे. इवन जेवढे पण ड्रेस आहेत त्याचे पॅन्ट आहेत, म्हणजे जी पॅन्ट असते ना त्या टाईपचं पॅन्ट आहेत आणि त्याच्यासोबत ही ओढणी आहे. हा पण मी आत्ता घालेनच, म्हणजे दिवाळीत ह्या 1-2 दिवसामध्ये मी वेअर करेन किंवा मग आयांशच्या वाढदिवसाच्या दिवशी, तर तेव्हा मी दाखवेन. म्हटली चला आपण खरेदी केली ते तरी दाखवूया, म्हणजे ते दाखवायचं होतं. सो हे एक घेतले आणि हे जे 2 ड्रेस होते तर हे माझ्या भावाने दिलेत. हे ओपन नाही करत कारण पूर्ण त्याचं सेट करून ठेवलं, मग मला पुन्हा वगैरे हे करायला वेळ नाही आहे. सो हे माझी सगळी खरेदारी आहे आणि बस एवढंच. आता अय्यांशची जी काही वाढदिवसाची तयारी आहे ती संडेला वगैरे मी करेन आणि बाकीच्या गोष्टी इवन त्याला काय खरेदी करायचे, कारण त्याला जी काही खरेदी होती ते त्याच्या आतूनी दिली होती. जेव्हा आम्हाला वाटतं एक महिन्यापूर्वी आम्ही गेलो होतो तेव्हा त्याच्या आतून त्याला खूप सारे कपडे दिले होते, त्याच्यामुळे त्याच्यासाठी काही घ्यायची गरज नाही. पण त्याला अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, घरात घ्यायच्या आहेत गोष्टी, दीपकला घ्यायचं आहे, सगळं काही गोष्टी आहेत. तर तो एकंदरीत मी रविवारी ते सगळं दाखवेनच तुम्हाला. आत्ता एवढंसं होतं, म्हणजे जी म्हणते ना की मला घ्यायचंय घ्यायचंय, माझं वॉर्डरोब थोडंसं कमी आहे, तर आता हळूहळू गोष्टी सगळ्या मी एक एक ॲड ऑन करत जाणार आहे. आणि मला पण खूप भारी वाटते, मी हळूहळू घेते, माझ्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची आवड आहे तर ते घेण्याचा प्रयत्न करते, तर खूप भारी वाटतंय मला. खूप मला हा खूप ड्रेस आवडला, मी नक्की वेअर करेन. त्यासोबत प्रॉपर मी सेट म्हणजे तयार वगैरे झाली ना तर ते सुद्धा तुमच्या सोबत मी शेअर करेन. सो बस घर छानपैकी सजलं आहे, आता मला सगळं आवरून ऑफिसला निघायचं आहे. आणि ह्या वेळेला फराळाचं काही मला वाटत नाही की मी करेन किंवा नाही करेन, ते आता उद्यावरती डिपेंड करतं. पण सध्या तरी नाही, कारण मला ऑफिसला वगैरे सुट्टी नाही आहे दिवाळीची. होप सो तुमचं भरपूर सगळ्यांच्या घरामध्ये भरपूर फराळ वगैरे सगळं चालूच असेल. साफसफाई माझी परवाच झाली, त्याच्यामुळे सगळं घर छान असं लकलकीत दिसतंय माझं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना तुम्हाला धनतेरसच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.